नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासुर आणि सुंदरने आत्ताच झालेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात गुलाल घेतला आहे. तुफान अशी जोडी पळाली गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा. मित्रांनो, गाडी फायनलला थोडी फॉल झाली, नाही तर दुसराच क्रमांक होता bakasur चा. टॉपचा स्पीड लागला bakasur ला आणि खरंच पब्लिकने कडेने जबरदस्त पाळला bakasur. तर मित्रांनो, दुखापतीनंतर खूप मोठा आणि चांगला असा कमबॅक केला आहे bakasur ने. तर आपल्या सर्वांना आतुरता असतेच की bakasur आता कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, उद्याच मित्रांनो एक भव्य दिव्य श्री वाघेश्वरी श्री नवलाई केसरी भव्य दिव्य मैदान विसापूर येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक थोडं आगळं वेगळं आहे. प्रथम पारितोषिकला 2 तोळ्याचं नेकलेस आहे. तसेच पुढील पारितोषिक बघताय, खूप चांगलं असं पारितोषिक आहे. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तर मित्रांनो, या मैदानात bakasur येईल असे अपडेट आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.